चांदसणी येथील काळभैरव यात्रा उत्सव. अडावद तालुका चोपडा प्रतिनिधी. अडावद गावापासून जवळच असलेल्या चांदसणी कमळगाव येथील जागृत देवस्थान श्री काळभैरव महाराज यांच्या यात्रा उत्सवला दिनांक 17 रोजी पासून प्रारंभ होत आहे. मार्गशीर्ष शुक्ल 5 पासून ते 2 दिवस यात्रा चालत असते. यात राज्यातून हजारो भाविक भक्त येतात, असा अंदाज काळभैरव मंदिर संस्थानच्या विश्वस्तांनी माहिती दिली. जळगाव खानदेशमध्ये नवसाला पावणारा देव अशी ओळख काळभैरव महाराज यांची आहे. हजारो भाविक भक्त नवस फेडण्यासाठी येतात. श्री काळभैरव यांची पूजा करून गूळ, डाळ, वरण बट्टीचा नैवेद्य भाविक भक्त चढवत असतात. तसेच ज्या व्यक्तीला सर्पदंश झाल्यास त्यांना या काळभैरव मंदिर येथे आणले असता रुग्ण हा बरा, चांगले होतात व विश्वस्त व नागरिक अहोरात्र त्यांची सेवा करतात. काळभैरव यात्रा झाली की जिल्ह्यातील सर्व यात्रा ह्या सुरू होतात. या यात्रेमध्ये खेळण्याची दुकाने, मिठाई दुकाने, पाळणा, लहान मोठी व्यवसाय असे दुकाने लागलेली असते.
शालिग्राम तुळशीराम पाटील, मी संस्थेचा माजी सचिव. आमच्या चांदसणी गावी आरापासून पूर्वेला 5 किलोमीटर अंतरावर चांदसणी गाव आहे. तिथे जागृत काळभैरव देवस्थान आहे. त्या काळभैरवाची यात्रा दरवर्षी कार्तिक वद्य अष्टमीला भरत असते. आणि मग आता चालू वर्षी 17/12/23ला यात्रा आहे. त्या यात्रेसाठी आजूबाजूचा परिसर नव्हे तर परक्या जिल्ह्यातून, परराज्यातून आणि लोक यात्रेला येत असतात. आणि त्या ठिकाणी त्यांनी वर्षभराचे जे आजार दुरुस्त झालेले असतात त्यांचे जे नवस केलेले ते नवस फेडण्यासाठी ते यात्रेकरू येतात. आपला वरणबट्टी, वांग्याची भाजी असा स्वयंपाक देवाला चालतो. तो स्वयंपाक करून आणि आपला नवस उतरवतात. नंतर नवसाकरता जी वस्तू मानलेली असेल, चांदीची, सोन्याची, पितळाची किंवा वजनाबरोबर गूळ हा वाटत असतात, जिलेबी वाटत असतात. त्याचप्रमाणे ना पाऊल, चांदीचे पावलं, पंजे, हातपंजे, डोळे, नाक हे इत्यादी वस्तू ते नवसाच्या देवाला चढवतात.